सत्तेपुढं शहाणपण चालत नाही. इथं पिंढरे एवढा चिखल आला तरी महाराष्ट्रात वाला दुष्काळ नाही म्हण. शेतकऱ्याचं खोटं, तुमचं सगळं खरं. काल मुख्यमंत्री साहेबाचं बोलणं ऐकलं आणि तोंडावर जोड हाणल्यासारखं झालं. महाराष्ट्रात कुठंच वाला दुष्काळ पडलेला नाही, दुष्काळ सदृश परिस्थिती नाही आणि मॅन्युअल दृष्ट्या त्याला वाला दुष्काळ म्हणता येत नाही. शेतकऱ्याची मोप मागणी आहे वला दुष्काळ जाहीर करा, पण तो जाहीर करता येत नाही असं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं. तरी पण उगं मुख्यमंत्री साहेबाचं बोलणं ऐकण्यासारखं आहे बरं का. तरी पण म्हणे वला दुष्काळ पडल्यावर ज्या सवलती दिल्या जाते त्या त्या सगळ्या सवलती आम्ही तुम्हाला देणार, एक बी सवलत सोडणार नाही. मग आता त्या सवलतीचा अर्थच तसा आहे असं मुख्यमंत्री सांगतात. मग आता सगळ्या सवलती द्यायला तुम्ही आम्हाला तयार आहो म्हणल्यावर वला दुष्काळ जाहीर करायलाच काय प्रॉब्लेम आहे असं माझं म्हणणं आहे. आता मुख्यमंत्री साहेबांनी या पूरस्थितीचा, या अतिवृष्टीचा पाहणी दौरा केला, हेलिकॉप्टरमधनं केला, AC गाडीतनं केला, उगं कुठं उतरून चालायची पाळी आली तर तिथं कर्मचाऱ्यांनी मुरुम टाकून रस्ता तयार केला. म्हणजे मुख्यमंत्री साहेबाच्या खेटराला सुद्धा चिखल लागू दिला नाही, तरी त्यांना कळलं महाराष्ट्रात वला दुष्काळ पडलेला नाही. आणि इकडं शेतकरी रोज वावरात फिरतोय, कोरडं पडतंय का नाही, किती वाहिले, किती व्हायला लागले, कुठं काय पेरता येतंय नाही, गांडी तोंडात चिखल जास्तोर इथं शेतकऱ्याला खालतं वरतं कळना वावरात फिरून, तरी त्याला कळना की वला दुष्काळ पडलाय का नाही. पण मुख्यमंत्री साहेबाला कळला की वला दुष्काळ कुठंही पडलेला नाही. मग असं आता तिथं पत्रकार बी, आता मला काय त्या पत्रकारांचं नवल वाटतंय, जेव्हा मुख्यमंत्री असं म्हणत होतं की वला दुष्काळ कुठं पडलेला नाही, मग पटकन एखाद्या पत्रकारानं त्यांना विचारायला पाहिजे होतं, दुष्काळ पडलेला नाही मग तुमच्या दृष्टीनं किंवा तुमच्या मते वला दुष्काळ पडला असं कशाला म्हणायचं, सांगितलं असतं मुख्यमंत्री साहेबांनी. पण तुम्हाला मी सांगतो, वला दुष्काळ किंवा दुष्काळ कशाला म्हणतात? आता कोरडा दुष्काळ कशाला म्हणतो माणूस? एखाद्या बारीला पाऊस पडत नाही बरं का, मग पेरता येत नाही, पेरणी होत नाही, पेरलं तर उगवत नाही, म्हणजे पेरणीच वाया जाते, त्याला म्हणायचं वला दुष्काळ, आपलं कोरडा दुष्काळ पडला. तसं दुष्काळाचा अर्थच ते आहे की पेरणी होऊ शकत नाही आणि पेरलेलं उगवून येत नाही, त्याला दुष्काळ म्हणायचं. म्हणजे पेरणी वाया जाते, खरीप किंवा रबी हंगामच वाया जातो. आज तीच परिस्थिती आहे. आता आज इथं माझं शेत आहे, ह्या शेतामध्ये संक्रांतीपर्यंत वावरातच जायला येत नाही आता, म्हणजे रबीची पेरणीच होऊ शकत नाही. आता तुम्हाला खोटं वाटत असेल तरी तुम्ही तुमच्या कार्यकर्त्या पाठवा आणि इथं नुसती मला पेरणीच करून द्या. तुम्ही नुसती पेरणीच करून दिली तर ही शेतच तुमच्या नावावर करून घ्या. अजून तुम्हाला काय सांगू, अहो ही अतिवृष्टी तुम्हाला जाहीर करावीच लागते आणि कर्जमाफी जाहीर करावीच लागते. आता ज्या पिकावर कर्ज काढली ती तर पिकं वाहून गेली, आम्ही काय कर्ज भरू शकत नाही. अहो मदत करायची सोडून तुम्ही शेतकऱ्याची टिंगल करत सुटलाय. कुठं 5 किलो गहू 5 किलो तांदूळ, ह्याला दान म्हणते ती काय, ह्याला दानशूरता म्हणते ती काय, ह्याला दाता म्हणते ती काय? अहो दान करू जाणं शेतकऱ्यानं. अहो तुम्ही शेतकऱ्याला नुसतं मागा, हा धान्य मागा, तुमच्या 7 पिढ्या बसून खात्याल एवढं धान्य तुमच्या दारात आणून टाकल ही शेतकरी.
आणि ही शेतकरी, ह्या शेतकरी आज कंबरडं मोडले, शेतकरी हातबल झालाय, म्हणून तुमच्या मदतीकडे डोळा लावून बसलाय. नाहीतर शेतकऱ्याला काय गरज आहे तुमच्या मदतीची? म्हणून मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो मी, तुम्ही कर्जमाफी करा, ही योग्य वेळ आहे. तुम्ही निवडणुका जवळ आल्यावर जाहीर करचाल कर्जमाफी, पुन्हा त्याचा उपयोग होत नाही. माणूस मेल्यावर त्याला औषध देण्यात काय अर्थ नाही. एखाद्या शेतकऱ्यानं फाशी घेतली, त्यानं आत्महत्या केली, नंतर त्याला 5-10 लाखाची मदत करण्यापेक्षा त्याचा आता कुठं 1-1.5 लाख रुपये कर्ज असेल ती माफी केलेलं तुम्ही फायद्यात, शेतकरी फायद्यात. आणि शेतकरी फायद्यात राहिला तरच तुम्ही फायद्यात, तरच राज्य फायद्यात आणि तरच देश फायद्यात. ही लक्षात घ्या, ह्याची जाण जरा असू द्या आणि शेतकऱ्याच्या पाठीशी जरा खंबीरपणे उभं राहा. पुन्हा एकदा विनंती करतो तुम्हाला.